नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी आलू पराठा बनवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना चाळून घ्यायचं. इथे मी 3 वाटी पीठ घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी मीठ घालते, चमचा तूप घालते याच्यामध्ये. तुपाने कणिक आहे ती सॉफ्ट होते. हे सर्व छान मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून त्याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. आलू पराठ्यासाठी जी कणिक मळतो ती एकदम मऊ असायला पाहिजे. त्या पद्धतीने कणिक छान मळून घ्यायची आहे. कणिक मळून घेतलेली आहे मी. तर याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं. अगदी मऊ कणिक मळून घेतलेली आहे, इथे पाहू शकता. नीट असं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर त्याच्यावरती कणकेवरती एखादं सुती कापड किंवा असं झाकून ठेवायचं. भिजत आहे तोपर्यंत आपल्याला पराठ्यामध्ये घालण्यासाठी जी भाजी असते ती बनवून घ्यायची आहे. तर इथे मी 4 बटाटे घेतले आहेत, मीडियम साईजचे, उकडून घेतलेले आहेत. आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. हाताने मॅश केले तरी चालतात. सर्व बटाटे खिसून झाले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची, अर्धा चमचा आमचूर पावडर, चमचा जिरा पावडर, थोडीशी हळद, आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा बडीशेपची पावडर आहे ती घालायची, अर्धा चमचा मिरची पावडर, 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत ते घालायच्या. मिरची कमी जास्त करू शकता आवडीनुसार. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो असा हाताने क्रश करून घालायचा, त्याच्यामुळे पराठा आहे तो पचायला हलका जातो.
नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मीठ घालते अर्धा चमचा. आता हे सर्व हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व छान मिक्स करून घेतले आहेत मसाल्याला. इथे आपली कणिक ही छान भिजलेली आहे, ते पाहू शकता अगदी मऊ भिजलेली आहे. तर असा गोळा काढायचा आहे याच्यातून. जेवढा पराठा बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा गोळा काढायचा. इथे मी पीठ घेतलेला आहे पराठा लाटताना लावण्यासाठी. आता ही कणकेचा गोळा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे, वाटीसारखा करून घ्यायचा. म्हणजे आपण मोदक बांधताना मोदक करताना जसं करतो तशा पद्धतीने असं गोल गोल करून मध्ये असं वाटीसारखं बनवायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण जे बटाट्याची भाजी बनवलेली होती ती घालायची. अशा पद्धतीने दाबायची आहे. साईडनी दाबून साईडनी कणिक आहे ती वरती वरती घ्यायची आणि अशा पद्धतीने बनवायचं. आणि ही जी शिल्लक राहिलेली कणिक आहे ती काढायची. आणि याचा गोळा करायचा आणि लाटून घ्यायचा आहे. गोळा आहे तो छान दोन्ही साईडनी पिठात बुडवून घ्यायचा आणि हलक्या हाताने लाटायचा आहे. पराठा लाटून झालेला आहे. तर आता आपण हा पराठा भाजून घेऊया. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये हा लाटलेला पराठा टाकते. 2 मिनिटांनी पराठा उलटून घ्यायचा आहे. इथे पाहू शकतात छान पराठा शेकला गेलेला आहे. तर आता आपण ह्या साईडला तेल किंवा तूप लावून घ्यायचं.
दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा आहे पराठा. इथे पाहू शकता पराठा छान फुगलेला आहे. कडेने असं दाबून घ्यायचं म्हणजे कडेने कच्चं राहत नाही. पराठा छान भाजलेला आहे, तो एका प्लेटमध्ये काढते आणि ह्याच्या इथे आपला गरमागरम पराठा तयार आहे. तर आलू पराठा दही बरोबर खायला किंवा लोणच्या बरोबर खायला छान लागतो. तर इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे आणि लोणचं घेतलेलं आहे. तरी मी दाखवते, फिलिंग्स आहे ते कडेपर्यंत गेलेलं आहे. इथे पाहू शकता अगदी कडेपर्यंत गेलेली आहे आतली भाजी. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असा गरमागरम पराठा खायला खूप छान लागतो. अगदी खुसखुशीत खमंग झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.